नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये जेवण करणं म्हणजे एक आपल्याला भेटलेली पर्वणी आहे, निसर्गाने देवाने दिलेली एक पर्वणी आहे आणि त्या पर्वणीचा आज आम्ही खरं तर आस्वाद घेणार आहेत. आ बघताच मला तोंडातून पाणी यायला लागले. आणि आजचं जेवण आहे एकदम आगळं वेगळं, जे की तुम्ही कधी विश्वासही ठेवणार नाही असं जेवण आज मी करणार आहे. जेवण करण्याच्या अगोदर तुम्हाला मी मागचा परिसर बघा एकदा. आणि अशा या निसर्गरम्य ठिकाणी आपण खाणार आहोत आज एकदम खतरनाक जेवण आहे.
शिव नको जाऊ तिकडं.
तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. शिवाय खाली बस. तर सगळ्यात प्रथम हे बघू शकता तुम्ही काय आहे, हे आहे मेथीची भाजी. म्हणजे मला खूप आवडते, फक्त मटणच नाही आवडत मला. हे बघू शकता, हे आहे बटाटा खतरनाक, त्याच्यात जोडीला आहे शेंगदाण्याची चटणी, कांदा एका बुक्कीत फोडून आपण खाणार आहेत, तसा ते फोडून आणलाय.
शेंगदाण्याची चटणी.
त्याच्यानंतर हे कच्ची भाजी आणि हे माझा असिस्टंट मला सगळ्या गोष्टी करून देतो. Thank you assistant. तर आणि इकडं आहे चपात्या.
नाही तिकडं चपात्या.
आता कुणी कुणी त्याला पोळ्या म्हणतं, कुणी कुणी चपात्या म्हणतं.
याच्यात आहे मीठ.
आता आम्ही गावरान भाषेत आम्ही चपात्याच म्हणतो बाबा, चपात्या एकदम खतरनाक. आणि आमची मम्मी म्हणते रेपटे. आमच्या मम्मीची भाषा जरा थोडी वेगळी, ती म्हणते रेपटे थापल्या का, म्हणजे आपापली भाषा.
चला टेस्ट करून सांगा कसं झालंय काय झालंय.
हा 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 आता काय मजा येणार आहे खायला. तर आपण सगळ्यात अगोदर बघू हे बटाटा. क्या बात है, वाह, मजा आ गया गुरु. काय जेवण आहे राव, काय करतात त्या मटणाला, काय करतात चिकनला. आणि हे सगळं आपल्या स्वतः जीवावर आहे. हे आहे मेथीची भाजी,
छान आहे का?
अप्रतिम.
अप्रतिम.
हम्म आणि त्यासोबत कच्चा कांदा.
खिचो मग.
कच्चा खांदा का, कांदा खाणं शरीरासाठी खूप चांगलं असतं. कच्चा कांदा खाल्ल्याने माणसाला अटॅक यायचा चान्स कमी असतो.
चटणी टेस्ट करा.
आप खाएंगे मेरा फेवरेट शेंगादाण्याची चटणी. आबा बाबा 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 बाबा, मी कल्पना करू शकत नाही मित्रांनो,
हम्म. इथं आल्यामुळे हे आणखीनच छान लागते.
खरंच भारी एकदम. तुम्ही पण असं जेवण बनवून एक अशा निसर्गरम्य ठिकाणी जाऊन जेवण करा, ज्याला आपण वनभोजन म्हणतो. आता वन तर काही जास्त राहिले नाहीत, सगळं सिमेंट कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे जंगल झाले, नाहीसे झाले आहे. पण थोडं आता ह्याला आपण वनभोजन म्हण म्हणता येईल, कारण आपण थोडं रानावनात आलो आणि परिसर खूप भारी आहे. मांजरसुंब्याहून फक्त एक किलोमीटर.
कपिलधारच्या आणि मानसोबीच्या एकदम मध्ये नेकनूर साईडहून आल्याच्या नंतर खूप भारी वाटतंय. आता मला खूप इच्छा आहे आणखीन व्हिडिओ बनवण्याची लांब, पण मी आता तो तुर्तास थांबतो, कारण हे लय खतरनाक लागलं आणि हे मी जर नाही खाल्लं तर हे संपून टाकीन. त्याच्यामुळे मी अगोदर हे खातो, नंतर व्हिडिओ बघूया. चला, thank you very much, bye bye.